नाशिकचे मध्यवर्ती उद्याने बनले दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा नाशिक महानगरपालिका शहरातील उद्यानांवर करोडो रुपये देखरेखीसाठी खर्च करत आहे पण नाशिकच्या मध्यवर्ती भागातील असलेल्या नेहरू गार्डन हे दारू पिणाऱ्या तळीरामांचा अड्डा बनला असून नाशिक महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं या ठिकाणी कचऱ्याचा सा ठीक सचला असून लाखो रुपये खर्च करून सुशोभीकरण केलेल्या उद्यानाच्या आतमधील चकणा दारू पिलेले ग्लास आणि बियरच्या रिकाम्या बाटल्या या तशाच पडून असून नेहरू उद्यान हे जणू दुर्लक्षित झाले असा संताप परिसरातील नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे नाशिक महानगरपालिकेचे नेहरू उद्यान या नेहरू उद्यानाची परिस्थिती म्हणजे स्मार्ट सिटी कंपनीनं हे दुरुस्तीसाठी घेतलं आणि ते दुरुस्त करण्याऐवजी ना दुरुस्त करून टाकलं अतिशय चुकीच्या पद्धतीनं अतिशय गलतान पद्धतीनं अतिशय दर्जाहीन काम या उद्यानाचं आलेले जवळपास दीड ते पावणे दोन कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले किंबहुना पहिलं असलेलं उद्यान इथे नष्ट केलं गेलं या उद्यानामध्ये इतक्या त्रुटी आहे इथे अनेक प्रकारचे लाईट बसवले गेले पण छत्तीस लाईट इथे ताबडतोबीने चोरीने गेले अँडोरकरच इथला बंद अवस्थेमध्ये आहे इथले नौसल चोरीला गेले इथे लोकांचं हे उद्यान खेळाचा उद्यान होता इथे बगीचा होता गुलाब नेहरू उद्यान आहे इथे गुलाबाच्या बागा होत्या त्या बागा नष्ट करण्यात आल्या इथली झाडं तोडण्यात आली इथे काय नाही इथल्या खेळण्या गायब करण्यात आल्या इथली शिशोच्या पळ्या गायब करण्यात आल्या इथल्या बाकडे गायब करण्यात आले इथे ट्रेन होती ती ट्रेन गायब करण्यात आली आणि मग हे उद्यान उद्यान ठेवलंच नाही लहान मुलांसाठी असल्या बागडण्यासाठी असलेले उद्यान एक जमीन दोस्त वृक्ष उद्यान केलं गेलं आणि आता इथे लवर्स बनवला गेला आणि इथे आता हे उद्यान गेल्या पंधरा वर्षापासून बंद अवस्थेमध्ये आहे याची चौकशी होत नाही याच्या बांधकामाची चौकशी होत नाही बिल मात्र दिलं गेलं आणि असा भकास खसाच अवस्थेमध्ये हे उद्यान आता इथे पडलेलं आहे लोक लहान लो मुलांना खेळण्यासाठी इथे कोणती जागा नाही मैदान नाही आणि अशा परिस्थितीत या उद्यानाचे दुर्दैश आलेले इथल्या उद्यानाचा घेतलेला आहे रोज इथे गांजा इथे चरस पिला जातो इथे बसतात इथे जर तुम्ही पाहिलात तर इथे दारू पिण्याची आणि नशेड्या लोकांचं आज इथे वातावरण तयार झालेलं आहे जागोजागी तिथे तुम्हाला बाटल्यांचा ढीग सापडतो आहे आणि महानगरपालिकेच्या अक्षम दुर्लक्षामध्ये इथे नेहरू उद्यानाचं नाव सुद्धा चोरीला गेलं आणि ते दुरुस्त करण्याचा का महापालिकेला काही नाही इथे महापालिका इथे एवढा मोठा चोऱ्या झालेला असताना महापालिकेचे अधिकारी पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा देत नाही आणि जसं काही आमचं कोण काय करत आहे आमचं कोणी काही करूच का शकत नाही अशा आयुर्वाद महापालिकेचं प्रशासन आहे या प्रशासनाला उद्यान विभागाला करायचं तरी काय या नाशिक शहराने कोणाकडे पाहायचं नाशिक शहरात बेवारच आहे का याला वाली आहे का नाही कोणी अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे आणि म्हणून प्रशासनाचा सा, आणि त्याच्या कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक